सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 49 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषी परीकडे आला होता तिला व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट देण्यासाठी आणि व्हॅलेंटाईन डे विश करण्यासाठी. आणि तो परीला म्हणाला, परी, आजच्या दिवशी मला माझं गिफ्ट मिळेल की नाही? आणि परीला वाटलं की तो फक्त किस करेल, पण त्यानं तिच्या तोंडामध्ये तोंड घालून किस तर केलाच आणि स्वतःला आता कंट्रोल करणं त्याच्यासाठी अवघड होतं आणि त्याचे हात तिच्या शरीरावरून फिरायला लागले. त्यानं तिच्या तोंडामध्ये तोंड घातलं होतं आणि कंटिन्यू डीप किस करत होता. आणि दुसरीकडे त्याच्या हातांची हालचाल सुरू झाली आणि तिच्या मांडीकडे तो हात घेऊन गेला. तसं परीनं त्याचा हात पकडला आणि ऋषीनं तो हात हळूहळू तिच्या छातीकडे न्यायला सुरुवात केली. तसतशी परीच्या हृदयाची धडधड वाढली आणि पोटामध्ये खट्टा पडायला सुरुवात झाली. आणि आता ऋषीनं तिच्या छातीला टच न करता तो हात तिच्या कमरेवर नेला आणि तिची कंबर हळूच दाबली. तशा तिच्या सगळ्या प्रणय भावना उचंबळून आल्या आणि तिला तिच्या छातीचा भाग उचलला आणि तिची छाती त्याच्या छातीला टेकली. तसं त्यानं बेडवरच तिला अंगावर घेतली आणि आता तो खाली आणि ती वर होती आणि तिचे केस ऋषीच्या चेहऱ्यावर आले आणि त्यानं ते एका हातानं तिच्या कानामागे सरकवले आणि तिच्या डोळ्यात पाहिलं तर तिने कधीच डोळे बंद करून घेतले होते आणि हृदयाचे कान डोळे करून ती त्याला फील करत होती. आणि त्याचे हात तिच्या पाठीवरून नितंबावरून फिरायला लागले. तसतसं परी त्याच्या स्पर्शानं मोहरत निघाली होती आणि आणखीनच आणखीनच ऋषीला चिकटत होती. आणि आता तिनं त्याच्या शर्टची बटणं काढली आणि त्याच्या विस्तीर्ण छातीवर तिनं बघितलं आणि तिथेही किस केला आणि शांतपणे ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपली. पण आता ऋषी शांत राहू शकत नव्हता. त्याचा पुरुषार्थ जागा झाला होता आणि तो त्याला शांत बसू देत नव्हता. आणि त्यानं पुन्हा परीला अंगाखाली घेतली आणि तो तिच्या बाजूला आला आणि तिला स्वतःकडे वळवली. पाठीमागून बॅकला असलेल्या तिच्या ड्रेसची चेन त्यानं खाली ओढली. तसं समोर परीचा ड्रेस सैल झाला आणि आता ऋषी तिच्या उघड्या बॅकवरून हात फिरवायला लागला आणि त्याच्या हाताला तिच्या ब्राची पट्टी लागली आणि तिच्या उघड्या पाठीवर त्याच्या हाताचा स्पर्श होताच समोर परीला काय करावं ते सुचेना. तिला त्या भावना अनावर होत होत्या, सांभाळता सांभाळत नव्हत्या आणि तीही त्याला समर्पित व्हायला तयार झाली.
आणि तिनंही त्याचा शर्ट काढायला सुरुवात केली आणि ऋषीला त्याचा शर्ट काढून टाकला आणि उघडा हँडसम ऋषी बघून परीच्या काळजाचं पाणी पाणी व्हायला सुरुवात झाली आणि तिची नजर आपोआप खाली झुकली आणि त्यानं जिमनं कमावलेली बॉडी आणि त्याचे सिक्स पॅक बघून परी लाजून लाले लाल झाली होती. आणि ऋषीनं आता तिचा सैल झालेला ड्रेस खांद्यावरून खाली ओढला आणि त्यातूनच तिच्या अर्ध्या उघड्या छातीचं दर्शन त्याला झालं आणि त्यानं तिथं त्याचे ओठ फिरवायला सुरुवात केली आणि मग तो खाली आला. बेडवर निर्जीव होऊन पडलेल्या परीच्या पायांवर त्यानं किस केला. तशी अस्वस्थपणे परीच्या पायाची सुद्धा हळूवार मुवमेंट व्हायला लागली. तिला ते सगळं अनावर होत होतं आणि तिने आता त्याला थांबवला आणि जवळ येण्याचा इशारा केला आणि पुन्हा त्याचं डोकं पकडून छातीवर घेतलं आणि तिला खूप म्हणजे खूप ब्युटिफुल आणि रोमॅन्टिक फिलिंग येत होती. ऋषीनं आता जिथे त्याचं तोंड टेकलं होतं तिथंच तिला एक छोटा लव बाईट केला तिच्या उरोजावर आणि पुन्हा परी शहारली. आणि आता अशा रोमॅन्टिक मुमेंटमध्ये हे सगळं तर वारंवार होतच असतं मुलींसोबत, नाही का? ते लाजून गाल ब्लश होणं, अंग मोहरून येणं, प्रणय भावना उचंबळून छाती भरून येणं, पोटात खड्डा पडणं आणि छातीत धडधड होणं सतत सतत सुरू असतं. तसंच परीलाही होत होतं आणि न राहून तिच्या तोंडातून ऋषी I love you असे शब्द बाहेर पडायला लागले. आणि ऋषीसुद्धा खूप इमोशनल होऊन म्हणाला, Pari I love you so much असं म्हणून त्यानं पुन्हा तिला आवेगानं मिठी मारली आणि त्याचे हात तिच्या ब्राच्या पट्टीकडे गेले. त्यानं हुक काढून टाकले आणि तिच्या ब्राची पट्टी तो खांद्यावरून खाली घेणार इतक्यात ऋषीचा फोन वाजला आणि दोघेही भानावर आले. आणि जेव्हा त्या दोघांनीही एकमेकांकडे बघितलं तेव्हा निम्मे अर्धे कपडे अंगापासून दूर झाले होते. आणि ऋषीनं घड्याळात पाहिलं तर सायंकाळचे 6 वाजत आले होते आणि दोघेही आता चांगलेच गोरेमोरे झाले लाजून. आणि परीनं लाजत लाजतच तिचा ड्रेस पुन्हा व्यवस्थित केला आणि पुन्हा त्याच्या गळ्यात पडली आणि त्याला मिठी मारत म्हणाली, ऋषी हुक लावून दे. आणि त्यानंही तिच्या पाठीभोवती हात घेतले आणि तिच्या ब्राच्या पट्टीचे हुक लावले आणि म्हणाला, सॉरी, माझी वेळ चुकली. परी हसून म्हणाली, हरकत नाही, पण वेळ नाही चुकली. तुझ्या या जॉबमध्ये आपल्या दोघांसाठी जी वेळ मिळेल ना ती योग्य आहे.
आणि आता फोन घे, नक्कीच तुझ्या ऑफिसवरून असेल. आणि ऋषीनं फोन बघितला आणि हसून म्हणाला, परी अगं डॅड आहेत तुझे. आणि मग त्यानं फोन घेतला आणि म्हणाला, येस अंकल. आणि आता विवेक घरी आलाच होता आणि घरात शिरता शिरता म्हणाला, ऋषी लग्नासाठी तुझ्यासाठी काही ड्रेसेस आणले आहेत, ते घरी येऊन चेक करून जा आणि तुला आवडतेत का ते बघ. तुझा आणि परीचे ड्रेस मॅच व्हायला पाहिजेत ना. ऋषीनं आता तिला एका हातानं मिठीत घेतली होती आणि परी त्याच्या शर्टची बटणं लावत होती. आणि ऋषी म्हणाला, येस अंकल. आणि आता ऋषीला वाटलं की विवेक इथे नसेलच. आणि आता तो परीला म्हणाला, परी मला जावे लागेल, कमिशनर साहेबांची मीटिंग आहे संध्याकाळी 8 वाजता. आणि परी म्हणाली, ऋषी लग्नासाठी कधी वेळ आहे तुझ्याकडे, सुट्टी घे ना. तो म्हणाला, बेबी सुट्टी घेणार आहे उद्यापासून आणि पुन्हा 8 दिवस सुट्टीवरच आहे, हनीमूनसाठी जायचं आहे ना. आणि तुझंच बरोबर होतं, आपण जेव्हा हे लग्न झाल्यावर सगळं करू ना तेव्हा जास्त रोमॅन्टिक वाटेल. आणि तसंही मी आता काही करणार नव्हतोच, मी फक्त तुला चेक करत होतो. आणि परी फक्त हसली आणि म्हणाली, असं चेक करतात का? खरंच काही झालं असतं तर मग? आणि ऋषी म्हणाला, झालं तर झालं, आपलं लग्नसुद्धा झालं आहे. आणि परी थोडी नाराज होत म्हणाली, ऋषी मला सुद्धा स्वतःला तुझ्यासोबत एक व्हायचं आहे, पण आधी मनातलं गिल्ट गेलं पाहिजे तरच आपलं मिलन नीट होईल, नाहीतर माझं मन मला सतत खात राहील. ऋषी डॅडना हे सगळं कळलं तर काय होईल? ते आणखीन चिडतील का? आणि त्यांना असं वाटणार नाही ना आपण त्यांच्या भावनांशी खेळलो? ते आणखीन चिडून त्यांना वाईट वाटणार नाही ना? आणि ऋषी तिच्या कपाळावर किस करत आणि गालाला हात लावत म्हणाला, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि मीही टेन्शन घेणार नाही, कारण आपल्या लव्ह स्टोरीचे गॉडफादर सगळं सांभाळून घेतील. आणि परी काहीच न कळून म्हणाली, आपल्या लव्ह स्टोरीचे गॉडफादर म्हणजे कोण? आणि ऋषी म्हणाला, योग्य वेळ आली की सगळं कळेल परी. आणि तुलाच तुझे डॅड, तुझा चिकू पूर्ण मनापासून आपल्या लग्नात हवे होते ना? तसं तर मी तुझ्यासोबत मंदिरात लग्न करू शकत होतो किंवा रजिस्टर लग्न करू शकत होतो, पण फक्त परी तुझ्या आनंदासाठी हे करावं लागलं, कारण मला कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त तुझा आनंद खूप महत्त्वाचा वाटतो. आणि आता 3च दिवसांनी लग्न आहे आपलं, आणि बघ सगळे खुश आहेत, पण तोपर्यंत तू तुझी काळजी घे. माझी अमानत मी इथे सोडून चाललोय, समजलं? तू तिची काळजी घे आणि बाय. म्हणून तो जसा तिच्या रूममधून खाली आला तसा विवेक सोफ्यावरच होता आणि ऋषीला बघून विवेक हसला आणि ऋषी ओशाळला आणि विवेकने त्याच्याकडे बघितलं आणि हसायला लागला आणि म्हणाला, अरे म्हणजे चोर इथेच होता तर. आणि ऋषी म्हणाला, अंकल ते मी व्हॅलेंटाईन डे होता ना, ते मला रात्री जमणार नव्हतं, मीटिंग आहे कमिशनरची, म्हणून आत्ता आलो होतो. आणि विवेक हसून म्हणाला, ओके ओके, इतकं मला सांगायची गरज नाही, मी काही विचारलं का? आणि आता आलाच आहेस तर पटकन ड्रेस सिलेक्ट कर, तुला दुकानात यायला वेळ नसणार म्हणून मी सगळं इथेच मागवलं. आणि मग ऋषीनं पटकन ड्रेस वगैरे सिलेक्ट केला. अस्मितानं दोघांसाठी कॉफी आणली, परीलासुद्धा रूममध्ये कॉफी दिली आणि ऋषी कॉफी घेऊन निघून गेला. आणि आता इकडे आर्यन घरी आला आणि तो स्वीटीकडे जाण्यासाठी मस्त तयार होत होता. ब्लॅक रंगाचा शर्ट, ग्रे कलरचा त्यावरती कोट, ग्रे कलरची पॅन्ट त्यानं घातली होती. And hi stunning stunning hot दिसत होता आणि हँडसम दिसत होता आर्यन, एकदम जबरदस्त. आणि आज व्हॅलेंटाईन डे दिवशी जर त्यानं लाल रंग चूज केला असता ना तर पक्का गुलाबाचं फूल समजून सगळ्या मुलींनी त्याला उचलला असता. इतका ब्युटिफुल, गोड, हँडसम दिसत होता तो, एकदम रुबाबदार. आणि मान कशी एकदम ताट, गुलाबाच्या देठासारखी. आणि तोही त्या गुलाबाच्या फुलासारखा रुबाबदार दिसत होता. आणि आता त्याला आठवलं आणि तो म्हणाला, एक मिनिट, मी इतका तयार होऊन कुठे निघालोय? ती स्वतः इथून निघून गेली ना, मग तिने स्वतः इथे आलं पाहिजे, मी तिला आणायला जाणार नाही. आणि आता त्यानं सरळ तिला फोन केला आणि त्याच्याच फोनची वाट बघत असल्यासारखी स्वीटीनं लगेच फोनसुद्धा घेतला आणि काहीच न बोलता फक्त कानाला लावला. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी, मी तुझ्यासाठी गाडी पाठवतोय, तू आत्ताच्या आत्ता घरी येतेस, मी तुझी वाट बघतोय, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि त्यानं नोकरांना बोलवलं आणि त्याची रूम डेकोरेट करायला सांगितली, ते सुद्धा व्हॅलेंटाईन डे स्पेशल. मग नोकरांनी लगेच बलून फुगवले, गुलाबाची फुलं आणून रूम सजवली, मेणबत्त्या लावल्या. तोपर्यंत आर्यन हॉलमध्ये येऊन तिची तयार होऊन वाट बघत होता. आणि घरीच तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं त्यानं, कारण तिच्या हाताच्या फ्रॅक्चरमुळे बाहेर जाणं टाळलं आणि रूममध्येच कॅन्डल लाईट डिनरची अरेंजमेंट करायला सुरुवात केली. आणि स्वीटी म्हणाली, डफर कुठला, तो स्वतः का नाही आला? आला असता तर काय झालं असतं, फक्त फोनवरून ऑर्डर सोडली की ये, पण मी नाही जाणार, त्यानं स्वतः मला घ्यायला यायचं. आणि पुन्हा दोघांची गाडी अडकून बसली. आणि स्वीटीनं गिरीशला फोन केला आणि म्हणाली, गिरीश अंकल तुम्ही परत या, मी येणार नाही. आणि आर्यन सरांना सांगा की त्यांनी स्वतः गाडी ड्राईव्ह करत इथे यायचं आहे आणि मला सांगायचं.
आणि गिरीश परत गेला. गाडीचा आवाज ऐकला आणि आर्यन चकित होऊन म्हणाला, इतक्या लवकर गिरीश अंकल तिला घेऊन आले सुद्धा? आणि आता तिचं फ्रॅक्चर झालंय ना, आणि आपण तिला बघायलाही गेलो नाही, ही आपली चूक आहे. मग आता जानेमनला जमिनीवर पाय ठेवू द्यायचाच नाही, गाडीतूनच उचलून आणायची सरळ बेडरूममध्ये. आणि म्हणून आर्यन बेबी बाहेर आला आणि खूप एक्साइट होऊन गाडीजवळ गेला आणि त्याला स्वीटी दिसलीच नाही. आणि तो म्हणाला, गिरीश अंकल काय झालं, स्वीटी कुठे आहे? आणि गिरीश म्हणाला, आर्यन सर, स्वीटी बेबीनं तिथूनच पाठवलं मला रस्त्यातून निम्म्या, आणि तुम्हालाच बोलावलं आहे स्वतः गाडी घेऊन, तरच येणार असं म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, what rubbish यार, ही मुलगी खूप जास्त हट्टी आहे. आणि त्यानं तिला कॉल केला आणि म्हणाला, स्वीटी हा काय आगाऊपणा आहे, का नाही आलीस? स्वीटी म्हणाली, आर्यन आज कोणता दिवस आहे आणि अशा दिवशी तू मला घ्यायला हवं असं मला वाटतं, आणि तू तुझा मेल इगो सोड आणि ये. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी इगो मला नाही तुला आहे, तू स्वतः इथून गेलीस तरीही मी तुला व्हॅलेंटाईन डे विश केलं, पण तू अजून मला विश केलं नाही, लक्षात ठेव. मी तुला आणायला गाडी पाठवली स्वतः होऊन, पण तू अजूनही नकार देतेस. आणि स्वीटी म्हणाली, पण तू मला घरातून जा म्हणाला, माझा गळा पकडलास, मग आता तू मला घेऊन गेल्याशिवाय मी कशी येऊ? आर्यन म्हणाला, ज्या पायानं चालत गेली ना त्याच पायांनी ये. आणि स्वीटी म्हणाली, मी नाही येणार चालत, तू मला उचलून घेऊन जा. आर्यन म्हणाला, उचलूनच घ्यायला आलो होतो, पण तू गाडीत नाहीस, मग कोणाला उचलू? तू आधी इथे ये, मी पुन्हा गाडी पाठवतोय. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन त्यापेक्षा तू ये ना, आपण इथे सेलिब्रेशन करू. आर्यन म्हणाला, स्वीटी तुला आपल्या लग्नानंतरचा पहिला व्हॅलेंटाईन डे स्पॉईल करायचा आहे का? तुला बघायचं आहे मी इथे किती तयारी केली? असं म्हणून तो रूममध्ये गेला, तिला फोटो पाठवले आणि म्हणाला बघ. आणि त्या पूर्ण डेकोरेट केलेल्या रूमचे फोटो बघितले आणि स्वीटीला तर आश्चर्यच वाटलं. आणि खरंच आर्यन त्यांची ही स्पेशल मुमेंट वाया जाऊ देणार नव्हताच. हवं तर उद्यापासून भांडायला सुरुवात करेल नव्या जोमानं, पण असं काही असेल ना तर तो नाही मिस करत, कारण तो पक्का पागल होता. आणि तो तिला म्हणाला, आता बोल, येतेस की नाही, नाहीतर उचलून आणीन. ती म्हणाली, मग ये ना. आणि तो म्हणाला, नाही, मी नाही येणार तुला घ्यायला, कारण मी सुद्धा शपथ घेतली आहे, यावेळी तू ये, मी पुन्हा गाडी पाठवतोय. असं म्हणून त्यानं फोन कट केला आणि तिला अंतिम ऑर्डर टाकली. आणि हट्टी जिद्दी आर्यन त्याच्या शब्दावर ठाम राहिला.
आणि तिलाच इकडे यायला लावणार होता. आणि स्वीटी विचार करायला लागली की काय करू, आर्यन हट्टी तर आहेच, स्वतःचंच खरं करणार, हवं तर देसाई मेन्शनच्या गेटमधून उचलून घेऊन जाईल, पण इथे येणार नाही. जमाई राजावाला ॲटिट्यूड असं म्हणून ती हसली. आणि आता तिलासुद्धा तयार व्हायचं होतं आणि तिनं रियाला हाक मारली आणि म्हणाली, मम्मी माझी हेल्प कर ना. आणि इतक्यात स्वीटीचा फोन वाजला. तन्वीनं तिला फोन केला होता आणि तन्वीनं खूप काळजीनं बोलायला सुरुवात केली आणि ती म्हणाली, स्वीटी काय चाललंय, हे इतका रागराग करायची काही गरज आहे का? तुझ्या हाताला फ्रॅक्चर झालं, तो तिकडं गुमसूम बसला आहे आणि बेटा हे योग्य नाही. स्वीटी तू ऐकतेस ना मी काय म्हणते? स्वीटी म्हणाली, हो आत्तू. तन्वी म्हणाली, स्वीटी आर्यन अर्जुनपेक्षा पूर्ण वेगळा आहे, तू त्याला समजून घे. नवऱ्याला समजून घ्यायचं असेल तर त्याची मॉमसुद्धा व्हावं लागतं. तू सतत त्या दोघांची तुलना करू नकोस. तुझा अर्जुन मामा मुलींचासुद्धा हेट करत होता, माझासुद्धा तिरस्कार करत होता, कारण त्याला प्रेमाचा तिरस्कार वाटायचा. त्याच्या आईनं त्याला फसवलं, त्याच्या गर्लफ्रेंडनं त्याला फसवलं आणि म्हणून त्याला वाटायचं की सगळ्या मुली फसव्या वाटायच्या, त्याला कोणी मित्र नको वाटायचे, म्हणून त्याच्या भोवती फक्त थोडेसेच लोक असतात. पण आर्यनचं तसं नाही, त्या दोघांची लाईफ वेगळ्या वेगळ्या वातावरणात गेलेली आहे, म्हणून तू त्या दोघांचं कम्पॅरिझन करू नकोस आणि जे अर्जुननं केलं तशी अपेक्षा आर्यनकडून करू नकोस. तो डिफरंट आहे, चिडतोसुद्धा तितका जास्त आणि प्रेमसुद्धा तितकंच जास्त करतो. 50-50% दोन्ही गोष्टी तो बॅलन्स करतो असं समज. पण तुझे अर्जुन मामा चिडले की 100% चिडतात, तिथं प्रेम 0% असतं आणि प्रेम करायला लागले की ते 100% करतात आणि मग तिथं राग चिडचिड नसतेच. पण आर्यनचं तसं नाही, तो रागात प्रेम करतो, प्रेमात रागराग करतो. आणि स्वीटी आता शांतपणे ते सगळं ऐकत होती आणि आणखीन आर्यनला समजून घेत होती. आणि तन्वीनं खूप छान प्रकारे आर्यनचा स्वभाव तिला समजावून सांगितला आणि स्वीटीसुद्धा त्याचा अनुभव घेतच होती. तो चिडायचासुद्धा, प्रेमसुद्धा करायचा, पुन्हा चिडायचा, पुन्हा प्रेम करायचा. आणि त्या निकीला वेडीला तर कळतच नव्हतं की आर्यन नक्की कसा आहे. स्वीटीलाही कळत नव्हतं की तो कसा आहे, पण तन्वीनं एक सासू म्हणून तिला समजून सांगितलं की तिचा मुलगा कसा आहे. पण त्या निकीला हे सगळं समजावून सांगण्याची काहीच गरज नव्हती आणि तिला शेवटपर्यंत आर्यन कसा आहे हे कळणारच नव्हतं आणि ती अशीच हवेत हातपाय मारणार होती हे तर नक्की. पण आता पुन्हा स्वीटी आणि आर्यनच्या व्हॅलेंटाईन डेला खराब करण्यासाठी आणि तिला हवी ती पोझिशन मिळवण्यासाठी निकी सुडाच्या भावनेनं वेड्यासारखी आणखीन काय काय करेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि स्वीटीनं तन्वीचं सगळं ऐकून घेतलं आणि फोन ठेवला. मग रिया आली आणि स्वीटी तिला म्हणाली, मम्मी मला ही साडी घालून दे. असं म्हणून स्वीटीनं गोल्डन कलरची एकदम ब्युटिफुल साडी काढली आणि रिया तिला ती साडी घालत होती. मग रियानं तिचे केस विंचरले आणि तसाच तिच्या केसांवर किस केला आणि तिला एक डायमंड नेकलेससुद्धा घातला. आणि इतक्यात पुन्हा आर्यनचा फोन आला. स्वीटीनं हसूनच फोन घेतला आणि आर्यन म्हणाला, स्वीटी तू निघालीस की नाही? आणि स्वीटी मुद्दामच म्हणाली, नाही आर्यन. आणि तो चिडून म्हणाला, मग आता बघ मी काय करतो. ती म्हणाली, काय करशील? आणि आर्यन चिडून म्हणाला, मी स्वतःचा जीव देणार किंवा तुझा जीव घेणार. आणि स्वीटी म्हणाली, ओके मग दे तुझा जीव, पण मी येणार नाही. असं म्हणून हसून फोन ठेवला आणि गिरीशची गाडी पुढे रिकामी पाठवली आणि खट्याळ स्वीटीने ती पाठीमागून दुसऱ्या गाडीत देसाई मेन्शनमध्ये निघाली त्याला मोठं सरप्राईज देण्यासाठी. आणि आर्यननं आता पुन्हा गाडी रिकामी बघितली आणि त्याला प्रचंड राग आला आणि तो रागारागात बेडरूममध्ये गेला. आणि इतक्यात पाठीमागून स्वीटीची गाडी आली देसाई मेन्शनमध्ये आणि ती हसूनच खाली उतरली आणि हळूच आतमध्ये आली. तसं आर्यनच्या बेडरूममध्ये गोळी चालवण्याचा आवाज आला आणि स्वीटी खूप घाबरली. आर्यनने खरंच स्वतःचा जीव दिला की काय असं तिला वाटलं आणि ती पळतच पुन्हा तिच्या बेडरूमच्या दिशेने जिने चढून निघाली. आणि जशी ती आतमध्ये गेली तशी पुन्हा आणखीन जास्त घाबरली समोरचं दृश्य बघून, कारण आता आर्यन तिच्या कपाळावर बंदूक ठेवून उभा होता आणि तिच्याकडे रागात बघत होता. आणि तिनं कपाळावर ठेवलेली बंदूक बघून स्वीटीला घाम सुटायला लागला आणि ती त त प प करायला लागली आणि म्हणाली, आर्यन आर्यन ऐक ना. तसं आता आर्यनने तिच्या कपाळाची बंदूक काढली आणि तिचं टोक तिच्या तोंडात घातलं आणि खूप रागात तिच्याकडे बघत होता. आणि स्वीटी आता घाबरून त्या बंदुकीकडे बघत होती.